नमस्कार मंडळी, मी राज पाटील आपल्या सर्वांचे स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Rukmini Foundation Goa. आज पंधरा ऑगस्ट, आपल्या देशाचा स्वातंत्र्याचा अठ्ठ्याहत्तरावा वर्धापन दिन. आजचा हा दिवस आपल्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आणि गौरवशाली आहे. एकोणीसशे सत्तेचाळीस साली आजच्या दिवशी भारताने ब्रिटिश सत्तेपासून मुक्तता मिळवली आणि आपल्या देशाच्या स्वातंत्र्याचा दिवस म्हणून हा दिवस या दिवसाची सुरुवात झाली. आज आपण ज्या स्वातंत्र्याच्या वातावरणात श्वास घेतो त्यामागे अनेक महान व्यक्तिमत्वांनी आपल्या जीवाची आहुती दिली. महात्मा गांधी, जवाहरलाल नेहरू, सरदार वल्लभभाई पटेल, भगतसिंग, सुभाषचंद्र बोस अशा असंख्य स्वातंत्र्य सैनिकांनी आपल्या देशासाठी दिलेल्या त्यागामुळेच आपण आज स्वतंत्र आहोत. या स्वातंत्र्यानंतर आपल्याला खूप मोठी जबाबदारी मिळाली आहे. आपला देश हा विविधतेने भरलेला आहे. विविध धर्म, भाषा, संस्कृती इथे एकत्र नांदतात. आपण सर्वांनी एकत्र येऊन देशाच्या प्रगतीसाठी काम करणे आवश्यक आहे. आपल्या देशाच्या आर्थिक, सामाजिक आणि सांस्कृतिक प्रगतीत आपला सहभाग महत्त्वाचा आहे. आपण स्वातंत्र्य दिन दोन हजार चोवीस साजरा करत आहोत. एक असा दिवस जो आपल्या देशाच्या इतिहासात अत्यंत महत्त्वाचा आहे. परंतु स्वातंत्र्याची खरी किंमत आपल्याला समजून घेणे गरजेचे आहे. देशाने आपल्याला खूप काही दिलं आहे आणि आता आपली जबाबदारी आहे की आपणही देशासाठी काहीतरी योगदान द्यावं. अनाथ आश्रमातील मुलं, वृद्धाश्रमातील वृद्ध आणि अपंग बांधव हे आपल्या समाजाचे महत्त्वाचे भाग आहेत. त्यांची सेवा करण्यासाठी त्यांना साथ देणं हे आपलं कर्तव्य आहे. चला, या स्वातंत्र्य दिनानिमित्त आपण आपलं काही वेळ, प्रेम आणि सादर या बांधवांना देऊया. कारण खरं स्वातंत्र्य तेच आहे जेव्हा आपण सर्व एकत्र येऊन एकमेकांच्या सुखदुःखात सहभागी होऊ. तरी आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी एक माझं स्वतःचं मत मांडण्याचा प्रयत्न केला आहे. नक्कीच माझी भावना ही एकच आहे की स्वातंत्र्य दिन जरी असला, स्वातंत्र्य आपल्याला मिळालं, पण अनाथ आश्रमातील अनाथ, वृद्धाश्रमातील वृद्ध आणि जे अपंग किंवा जे गरजू विद्यार्थी आहेत यांना स्वातंत्र्य मिळालं आहे का? जे स्वातंत्र्यानंतर ज्या गोष्टी आपल्याला मिळाल्या आहेत त्या त्यांना मिळाल्या आहेत का? तर जर त्यांना या गोष्टी मिळत नसतील, त्यांच्यापर्यंत या गोष्टी पोहोचत नसतील, तर ते पोहोचवणं आपलं काम आहे. आज ज्या गोष्टी आपल्याला सहजासहजी अवलंब उपलब्ध होत आहेत ते त्यांना सुद्धा उपलब्ध झाल्या पाहिजेत. हे हे कर्तव्य आपल्याला पार पाडणं गरजेचं आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र. तरी हा व्हिडिओ काढण्यामागे उद्देश उद्देश एकच आहे की अनाथ, वृद्ध आणि जे आपले अपंग बांधव आहेत यांच्याप्रती मदत पोचली पाहिजे. मदत न म्हणता आपण साथ म्हणूयात त्याला, ती साथ पोचली पाहिजे. हा एकच माझा उद्देश आहे. आणि माझी सर्वांना विनंती आहे की आपलं पोट भरतं आहे, आपल्याला सुखसुविधा मिळत आहे, तर आपण ज्यांना मिळत नाही आहेत त्यांना साथ देऊयात. आणि स्वातंत्र्यदिनी हा एक ध्यास किंवा असं म्हणूयात की स्वातंत्र्य आपल्याला मिळालं आहे तर आपण त्यांनासुद्धा देऊयात. एक सुखाचा अनुभव जो आपण अनुभवतोय तो त्यांनासुद्धा मिळवून देऊयात.
हीच माझी एक इच्छा आहे. ह्या व्हिडिओमार्फत मी एवढंच उद्देश देण्याचा प्रयत्न करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि हां, आपल्या रुक्मिणी फाउंडेशनमार्फत तुम्हाला Rukmini Foundation व्लॉग या चॅनलमार्फत तुम्हाला अनाथांप्रती, वृद्धांप्रती आणि अपंग किंवा गरीब गरजू मुलांप्रती असलेलं प्रेम पाहायला मिळेल ते आपल्या Rukmini Foundation व्लॉग या चॅनलवरती. तरी आपल्या चॅनलला लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका आणि हां, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.